आणि वसुंधरेला किंवा पृथ्वीला आज आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जे काही नकारात्मक बदल आहेत ते आपल्याला सामोरं जातात आपण जात आहोत. पृथ्वीच्या उत्तर ध्रुवावर जो पूर्णपणे बर्फ आहे, उत्तर आणि दक्षिण ध्रुवावर, त्याच्यामध्ये वितळण्याचं प्रमाण हे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला आकडेवारी अशी सांगते की दरवर्षी चार मिलीमीटर समुद्राचं पातळी वाढत आहे. म्हणजे भविष्यात वीस तीस वर्षानंतर जे समुद्रकाठचे जे काही शहर आहेत ते जवळपास पाण्याखाली जाण्याची त्या ठिकाणी भीती निर्माण झालेली आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आपण या गो द्वारे विचार करू शकतो की आपल्या पृथ्वीच्या आत्ताच्या बाबतीत ज्या समस्या आपण बघत आहोत, भविष्यामध्ये त्या अजून मोठ्या प्रमाणात भयंकर होण्याची शक्यता आहे. आणि विद्यार्थी म्हणून आपण या गोष्टीचा नक्कीच आपण विचार करायला या ठिकाणी पाहिजे. आता यामध्ये आपण विद्यार्थी म्हणून काय काम करू शकतो, तर आपले वक्ते याबद्दल बोलणार आहेच, परंतु ज्या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे की आपण कमीत कमी या ठिकाणी पाण्याचा काटकसरीने वापर करणे असेल, त्याचबरोबर आपण पेट्रोलियम पदार्थांचा किंवा पेट्रोलियम इंधनांचा वापर कमी करणे, त्याच्यानंतर पारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करणे, या देखील आपण काही छोट्या छोट्या कृती करू शकतो. त्याबरोबरच ते प्लॅस्टिकची समस्या आहे त्या देखील आपण या ठिकाणी थांबवू शकतो, कमीत कमी त्याचा वापर करू शकतो. आपले जे सण उत्सव आहेत त्याला ज्या विकृत स्वरूपाचं स्वरूप आपल्याला आपण प्राप्त करून दिलेलं आहे, वि विशेषतः आपण गणपती विसर्जनाला बघतो की आपण प्लॅस्टिकचे, थर्माकॉलचे सगळ्या गोष्टी आपण पाण्यात टाकतो आणि त्यामुळे प्रचंड नदीचं प्रदूषण होतं. त्यामध्ये सुद्धा आपण निश्चितच बदल करू शकतो. शाडूच्या मातीचा आपण वापर करून गणपती किंवा इतर सणांच्या बाबतीत देखील आपण पर्यावरणाची आपण काळजी घेऊ शकतो. एकंदरीतच या सर्व कार्यक्रमाचा उद्दिष्ट हा आहे की आपण पर्यावरणाचा, निसर्गाचा आणि वसुंधरेचा हा चांगल्या आपण सकारात्मक विचार करून त्याची जे काही समस्या आहे ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करू आणि आपली पृथ्वी ही आपण भविष्यात आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगल्या पद्धतीने आपण ठेवूया या अपेक्षेचा प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्मान्य श्री जोशी सर यांचा परिचय प्राध्यापक वैभव सोनवणे सर यांनी करून द्यावा अशी मी त्यांना विनंती करते.
महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय येवला. आजचा हा आपला कार्यक्रम जागतिक वसुंधरा दिवस. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या कॉलेजचे उपक्रमशील प्राचार्य डॉक्टर बी व्ही गमे, तसेच आपल्याला जे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले जोशी सर, एका बाजूला त्यांचा परिचय करून देताना मला आनंदही वाटतो का ते आपल्या कॉलेजचे घटक आहे आणि त्यांचा परिचय हा एक म्हणजे अल्पसा परि परिचय करून देण्याबाबत एवढं त्यांचं व्यक्तिमत्व छोटं नाही, त्यांचं व्यक्तिमत्व हे मोठं आहे. आपल्याकडचं सायन्स युनिट फक्त त्यांच्या नावावर चालतं का बाहेरच्या कॉलेजचे ॲडमिशन ते बी तिकून कॅन्सल करून आपल्या कॉलेजला घेता, ते फक्त जोशी सरांच्या नावामुळेच. त्यांचा परिचय हा खूप मोठा आहे, पण मी त्यांचा परिचय आपल्या शब्दामध्ये थोड्या थोडक्यात तुम्हाला करून देतो. त्यांचं पूर्ण नाव जोशी चंद्रकांत शशिकांत. त्यांचं शिक्षण B S C zoology, zoology हे वनस्पतीशास्त्रात, त्यासाठी आपण त्यांना आज प्रमुख पाहुणे या या ठिकाणी आपण त्यांना बोलवलं आहे. तसेच त्यांचं पुढचं शिक्षण M S C comparative animal psychology या विषयात त्यांनी केलेलं आहे. तसेच बी त्यांचं बी एड झालेलं आहे. त्यांची आपल्या संस्थेमध्ये जॉबला लागण्याची तारीख joining date at junior college teacher at L V H college, आपलं जे हेड ऑफिस आहे नाशिकचं पंचवटी, त्या ठिकाणी ते जॉबला लागले तेरा सप्टेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी. त्यानंतर त्यांचे ट्रान्सफर ॲट जनता महाविद्यालय ज्युनियर कॉलेज येवला, तेव्हापासून ते इथंच काम करताय. तर त्यांची बदली त्यावेळेस चार जुलै एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी या ठिकाणी झाली आणि त्यांची पूर्ण सर्व्हिस आत्तापर्यंत बत्तीस वर्ष एवढी झालेली आहे. आपलं वय नाही तेवढं, तेवढी त्यांची काय झालेली आहे, सर्व्हिस झालेली आहे. त्याच्यामुळं ते काय सांगतील आपण या ठिकाणी शांतचित्ताने ऐकून घ्यायचं आहे. एवढं बोलून मी माझा परिचय या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सन्माननीय प्रमुख अतिथी श्री चंद्रशेखर जोशी सर यांचा सत्कार आदरणीय प्राचार्य भाऊसाहेब गमे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. मी आदरणीय जोशी सर यांना विनंती करते की त्यांनी आपले बहुमोल विचार व्यक्त करावे.
जागतिक <clears throat> वसुंधरा दिन, जागतिक पृथ्वी दिन किंवा वर्ल्ड अर्थ डेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण जो कार्यक्रम घेतोय त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर श्री भाऊसाहेब गमे सर, माझे सन्मित्र कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रमुख वैभव सोनवणे सर, राजवाल मॅडम, भूगोलाचे अत्यंत अभ्यासू आणि परत माझे परममित्र असलेले पेहरकर सर, दुसरे तज्ज्ञ प्राध्यापक चव्हाण सर, चव्हाणच ना तो शिंदे सर, आणि समोर उपस्थित असलेले आर्ट्स आणि कॉमर्सचे खऱ्या अर्थाने अभ्यासू विद्यार्थी. मी आत्ता मोजत होतो की सतरा विद्यार्थी आहेत या ठिकाणी. आर्ट आणि कॉमर्सचं आपल्या संस्थेच्या नियोजनानुसार आपल्याला ज्ञान समृद्धी योजना चालू आहे. आपले शिक्षक इतर कामांबरोबर तुमचे जादा तासिका घेत आहे, आम्ही पण आमच्या विज्ञानाच्या विद्यार्थ्यांचे घेतोय. पण विद्यार्थ्यांमध्ये त्याबाबत जी जिज्ञासा पाहिजे, ज्ञान मिळवण्याचं एक कुतूहल जे पाहिजे ते खूप कमी लोकांमध्ये असतं आणि त्यातले तुम्ही थोडे आहात की जे खरंच आज या कार्यक्रमाला उपस्थित आहात. सर्वप्रथम मी या जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि प्रत्यक्ष हा दिन आपण का साजरा करावा याच्याबाबत थोडीशी चर्चा करू. खरं वास्तविक कोणीतरी एखादा दुसरा बाहेरचा माणूस येऊन जेव्हा बोलतो त्यावेळेला त्यात काहीतरी आपल्याला नवखं वाटतं, म्हणून मला इकडे बोलवलं आहे. तसं पाहिलं तर या ठिकाणी असलेले जे माझे सहकारी मित्र आहेत ते सगळे अतिशय तज्ज्ञ आहेत. त्यातल्या त्यात पेहरकर सर तर भूगोलाचेच विषय तज्ज्ञ आहेत, त्यामुळे माझ्यापेक्षा सुद्धा जास्त प्रभावी आणि चांगल्या पद्धतीची माहिती हे पेहरकर सर देऊ शकतात. काही हरकत नाही, पण या ठिकाणी मला बोलवलं हा माझा मी सन्मान समजतो आणि माझं थोडक्यात मनोगत व्यक्त करतो. मित्रांनो, आज जागतिक वसुंधरा दिन असं म्हणताय. वसुंधरा या शब्दाचा अर्थ त्याची मराठी साहित्यामध्ये फोड कशी होते मला माहीत नाही, त्याच्याबाबत खरं वास्तविक आपले गमे सर सांगतील की बाबा वसुंधरा या शब्दाची फोड अशी होते, त्याचा अर्थ असा होतो. आम्हाला माहिती आहे वसुंधरा म्हणजे पृथ्वी. पण माझ्या एक विज्ञानाचा शिक्षक आणि विज्ञानाचा विद्यार्थी म्हणून मी असं म्हणेल की सजीवांच्या वस्तीसाठी सुंदर असं स्थान म्हणजे वसुंधरा. अर्थात ही वसुंधरा पृथ्वी कधी निर्माण झाली, कशी निर्माण झाली हे आम्हाला विज्ञानामध्ये शिकवलं जातं. असं म्हटलं जातं की कुठेतरी जवळपास फाईव्ह बिलियन इयर्स ॲगो त्याला मराठीत काय म्हणतं मला सांगता येणार नाही, पण अवकाशामध्ये कुठला तरी एक भयंकर मोठा स्फोट झाला, त्याला बिग बँग असं म्हणतात. आणि त्यावेळेला हे सगळे ग्रह, तारे, ऊर्जा, वस्तुमान हे निर्माण झालं. अर्थातच आपली पृथ्वी आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपण दहावीपर्यंत सगळे विज्ञान शिकलात. सुरुवातीला आपली पृथ्वी ही निव्वळ वायुरूपात होती, वायूचा एक गोळा होती. नंतर ती हळूहळू द्रवरूपात आली आणि कंडेन्सेशन, घनीभवन या प्रक्रियेमुळे ती हळूहळू स्थायूरूपात आली. मित्रांनो, तुम्हाला किती जणांना माहीत आहे I don't know, पण पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत जर आपण विचार केला तर आज पृथ्वीच्या गाभ्याचं जे तापमान आहे ते सूर्याच्या पृष्ठभागापेक्षा सुद्धा जास्त आहे. सूर्याच्या पृष्ठभागाचं तापमान हे आज पृष्ठभागाचं